मिळालाच पाहिजे.
जाहीर निषेध मोर्चा, जाहीर निषेध मोर्चा आज सांगोला तहसील कार्यालयावर जाहीर निषेध मोर्चा सकल मातंग समाजाच्या वतीने, सकल मातंग समाजाच्या वतीने.
अकरा तारीख गुरुवार रात्री दहा ते सव्वा दहाच्या दरम्यान मातंग समाज मंदिरासमोर सुनील भाऊ कांबळे यांचं कार्यालय आहे. त्या कार्यालयाच्या समोर गावामध्ये एक छोटासा वाद झाला. त्या वादाशी सुनील भाऊचा काहीही संबंध नाही. हा वाद झाल्यानंतर सुनील भाऊ गाडीत एकटा बसला होता. एकटा बसलेला असताना चार ते पाच जणांनी येऊन अचानकपणे कोयत्याने, सुरीने, हाताने पहिला वार सुनील भाऊच्या डोक्यात घातला पाठीमागून, दुसरा वार मानेवर मारलाय, त्याच्या हाताचे तुकडे केले. त्याच्या खाली पडल्यानंतर त्याचे भाऊजे, त्याचे घरचे पाया पडते, वाचवा, मारू नका. त्याच्या पोटात हात्या मारला, त्याच्या पोटाची आतडी बाहेर काढली. त्याची बहीण, त्याची आई, त्याचं लेकरू रडते. एवढा मोठा अन्याय होतोय. साडेबाराच्या दरम्यान त्याला पंढरपूरच्या कॉटेजमध्ये मृत घोषित केलाय. एक वाजता पोलीस तिथं हजर आहे आणि सांगतो एफ आय आर दाखल करा. अरे ज्याने त्याला उचललं, ज्याने त्याला तिथं नेलं, ज्याने ते पाहिलं, त्याच्या घरच्याची मानसिकता होती का हे काय घडलं सांगायची? म्हणून आमचा प्रश्न आहे, कुणाला घाई झाली होती एवढी? कुणाला वाचवण्यासाठी एवढ्या घाईत तुम्ही एफ आय आर दाखल केला? आम्ही वारंवार फोनवरून विनंती करत होतो की त्याच्या पत्नीचा, त्याच्या आईचा, त्याच्या रक्ताच्या नात्यातला कोणाचा तरी एफ आय आर घ्या. म्हणजे एक वाजता एफ आय आर घ्यायचा, पावणे चारला तो दाखल करायचा, पोस्टमार्टम करायचं आणि पहाटे चार वाजण्याच्या सुमारास त्याचा अंत्यविधी उरकायचा. म्हणजे कुठल्याही समाजातल्या गावातल्या माणसाला हे कळालं नाही पाहिजे.
या राज्याचे गृहमंत्री या ठिकाणी आमच्याकडे दखल देत नाही. आमचं मरण एवढं स्वस्त झालंय की आमच्या मरणाला किंमत राहिली नाही. अरे या ठिकाणी आज लाखो हजारो आया बहिणी आल्यात, हजारो आया बहिणी जिल्हाभरातून महाराष्ट्रातून प्रमुख नेते आले. हा मोर्चा एवढ्या मोठ्या प्रमाणात आलाय, सांगोला कडकडीत बंद झालाय. इतका उद्रेक असताना एक तरी मीडियावाला आहे का? आहे का मीडिया? थांब रे बाबा, मला बी येतं ना बोलायला. गांडी कवा पाय घालायचं रे, बदला घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे सगळं सांगून बसलो, आताच म्हणते उचला याला कवा करायचं सांगून दे. काही अजेंडे सांगायचे नसतात.